मुंबईच्या डबेवाल्यांना मिळाली त्यांच्या कार्याची राज्य सरकारकडून पोहोचपावती. डबेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राचे लवकरच मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार उद्घाटन. मुंबई वांद्रे येथे डबेवाला भवन आहे. ते डबेवाला भवन अत्याधुनिक व्हावे यासाठी आमदार श्रीकांत भारती यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 5 कोटी रुपये निधी दिला होता. त्या निधीमधून डबेवाला आंतरराष्ट्रीय केंद्राचे निर्माण करण्यात आले आहे. बहुतांश डबेवाले खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील आहेत. मुंबई महानगरपालिकेने डबेवाला कामगारांना योग्य तो न्याय दिला आहे, असे डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी आपले मत व्यक्त केले. पाहुयात सुभाष तळेकर काय म्हणतायत.
थोड्याच दिवसामध्ये मुंबईमध्ये डबेवाला भवनमध्ये आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राचं उद्घाटन सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. मुंबईचा डबेवाला मुंबईत जरी काम करत होता तर त्याची मुंबईमध्ये अशी ओळख नव्हती. तर मुंबई महानगरपालिकेने पहिला हाजी अली इथे डबेवालाचा पुतळा बसवला. त्यानंतर भायखळा एच ब्रिज जवळ मॅनेजमेंट गंगाराम लक्ष्मण तळेकर चौक हा डबेवालाचा चौक त्यांनी तिथे घोषित केला आणि चौक तिथे झाला. अशी दोन ठिकाणं ओळखीची झालेलीच होती. आता डबेवाला भवनमध्ये तिसरं ठिकाण होतंय डबेवाल्यांचं स्मृतीचं, की त्याला नाव दिलेलं आहे अनुभव केंद्र. अत्यंत चांगला दर डबेवाल्यांचा इतिहास तिथे दाखवला जाणार आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पातळीवरचं ते स्मारक होणार आहे, ते केंद्र होणार आहे. मुंबई महानगरपालिकेने चौकाला नाव दिलं, पुतळा बसवला म्हणून मुंबई महानगरपालिकेचे आभार. डबेवाला भवनसाठी जागाही मुंबई महानगरपालिकेने दिलेली आहे, त्यांचे आभार. आणि या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आम्ही आभार व्यक्त करतो की त्या केंद्राला डेव्हलप करण्यासाठी 5 कोटीचा निधी त्यांनी मंजूर केला. आणि हे सर्व घडवून आणण्यामागे आमदार श्रीकांत भारती यांचा मोठा हात होता. त्यांनी प्रयत्न केले आणि ते 5 कोटीचा निधी त्यांनी मिळवून दिला आणि ते कामही त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. म्हणून श्रीकांत भारती यांचेही आम्ही आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं डबेवाला भवनमध्ये आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्र होईल तो लोकांना आमची विनंती आहे, जनतेला विनंती की त्याचा आपण निश्चित लाभ घ्या, ते येऊन पहा आणि त्याचा आनंद निश्चित घ्या.
सुभाष तळेकरांनी राज्य सरकारचे आभार मानले आहे. हाजी अलीपासून केशवराव खाडे मार्ग चालू होतो. तेथे डबेवाला कामगारांचा पुतळा आहे आणि हा मार्ग भायखळा स्टेशन एस ब्रिजजवळ संपतो. तेथे डबेवाला कामगारांचे नेते काही गंगाराम तळेकर यांच्या नावाचा चौक आहे. या दोन स्मारकामध्ये आता या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राची भर पडली आहे. डबेवाला कामगारांना ही बाब अभिमानास्पद आहे आणि आम्ही सर्व डबेवाला कामगार मुंबई महानगरपालिका, आमदार श्रीकांत भारती व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.